ईशान्वी, आपण आज कुठे फिरायला जाणार आहोत? कुठे जाणार आहोत सांग. आज आम्ही मित्रांनो जाणार आहोत Gate of Indiaला आणि त्याचबरोबर तिथे असलेल्या आसपासच्या परिसरामध्ये शॉपिंग करायला आपण. तर मित्रांनो, ईशान्वीसाठी, या छोट्या ईशान्वीसाठी आईने काय घेतलंय सांग बरं आई.
बेसन पोळी घेतली आहे आणि पाणी घेतलंय. इशूला बाहेरचं चालत नाही ना तिखट, म्हणून मळून घेतलं बरं का.
हो का इशू, तुझ्यासाठी तयारी केली आहे काय बेसन पोळी? मित्रांनो, आता फिरायला ईशान्वी आणि फॅमिली चालले स्टेशनला. Bye bye. चला मी पण येतोय, चला. ईशान्वी, हे बघा ईशान्वी, आतू, ईशान्वीची आई, आता सानू दीदी, इकडे मामा, आम्ही सर्व कुठे चाललोय फिरायला, हो की नाही? कुठे चाललोय? तर ट्रेन मध्ये बसली ईशान्वी, बघा किती खुश आहे. बच्चा कुठे बसली तू? ट्रेन मध्ये आहे का? अरे वा, किती खुश आहे ईशान्वी. बच्चा तुला आवडते का ट्रेन? ट्रेन आवडते? आता आम्ही दादर क्रॉस केलंय. जसं दादर क्रॉस केलंय तर मागे जी गर्दी आहे ती आता हळूहळू कमी झाली आहे. तर यांना पण बसायला जागा भेटली, बराच वेळपासून उभे होते. <laughs> आणि हे छोटी कंपनीला बघा डायरेक्ट सीट भेटले तुला. हो, आता आम्ही ते CST स्टेशनला उतरलोय. तेजल हॅलो. आणि आता हे बघा ईशान्वी आतू बरोबर पुढे चालली आहे. आतू, मामा, सानू सर्व पुढे चालले. ए बच्चा हॅलो, सर्वांना सांग म्हणा आम्ही CST ला उतरलो. ईशान्वी, ईशान्वी आणि पूर्ण फॅमिली, आतू, मामा, सानू आणि आम्ही सर्व आलेलो आहे Gate of Indiaला. तर बघा इथे समोर आहे Gate of India. Public खूप आहे, आज संडे आहे, त्यामुळे इथे गर्दी पण खूप आहे. ईशान्वी फ्रुटीचा आनंद घेते. ए बच्चा, Gate of Indiaच्या एक्झॅक्टली समोर इथे ताजमहल हॉटेल, ओबेरॉय हॉटेल इथे समोरच आहे. छान असं एन्व्हायरमेंट इथला. ईशान्वी मात्र फ्रुटी पिण्यामध्ये बिझी आहे. इथे बोटिंग पण आहे समोर, एकदम मस्त एन्व्हायरमेंट आहे. ईशान्वी, ईशान्वी बोटमध्ये बसायचं आहे का आपल्याला? हे बघा इथे बोट आहे. आता आम्ही राऊंडला जाणार आहोत, हो की नाही? चला आता बोट स्टार्ट झाली आहे. तर तेजल कसं वाटतंय? छान वाटतंय. आतू तुम्हाला कसं वाटतंय? ईशान्वी आतू, सानू छान, मामा तुम्हाला, आणि आमची व्लॉगर ईशान्वी कसे वाटतंय? कसे वाटतंय सांग ना. हे बच्चा छान आहे का? छान आहे. तर हा पूर्ण असं समंदर. ईशान्वी कुठे चालली बच्चा? हे बोट आली, बोट. <laughs> बोट आली, बोट. ही आहे पूर्ण कंप्लीट बोट आणि हे एन्व्हायरमेंट.
हे बघा, ईशान्वीला तहान लागली आहे. ईशान्वी बोलते समुद्राच्या पाण्यात हात धुवायचा. छोटी ईशान्वी. आणि फायनली आम्ही आता एक राऊंड मारून सर्वच्या सर्व आता इथे आमचा राऊंड कंप्लीट झाला. ईशान्वी बाळा, मजा आली तुला? छान वाटलं का? छान वाटलं ना ट्रिप? ही छोटीशी ट्रिप आता कंप्लीट झाली आहे. ईशान्वी, त्यांना हॅलो बोल, हॅलो बोल. फिरायचे का अजून? फिरायचे का? जायचं का हॉटेलला? ताज हॉटेलच्या समोर आहोत. इथे समोर आहे समुद्र आणि इथं आहे Gate of India. तर इथे आलेलो आहेत ईशान्वी बच्चा. आणि ईशान्वी थोडीशी आता वैतागली आहे दिवसभर फिरून आल्यावर. आता आम्ही डबल डेकर बस मध्ये बसलोय सर्व. हे बघ ईशान्वी, हे बच्चा, हे बच्चा, कुठे बसलीस तू? छान आहे का? हे बघा, समोरून एक डबल डेकर चालली आहे. आम्ही पण एका डबल डेकर मध्येच बसलोय. ही आमची चर्चा चालली आहे. मागे जे पाहुणे आले होते त्यांना यांनी कसा प्रवास केला होता हे सर्व एक्सप्लेन करताना इथं सगळ्यांना दाखवलं होतं. बरोबर आहे. घागरा घेण्यासाठी इथं आलेले आहेत आता ईशानच्या आत्तू आहे. ओके, तेव्हा ईशान कसं सिलेक्शन करते, कोणता चांगला आहे कोणता नाहीये.
छोटीशी ट्रिप कंप्लीट झाल्यानंतर आता आम्ही घरी चाललोय. ट्रेनमध्ये आहे ईशान्वी, बेसन पोळी खाते. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला जरूर लाईक करा, शेअर करा, चॅनलला पण सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.